दस का नोट क्यों लगा है? दस का नोट.
देखो ना, इसका नंबर देखो.
चोवीस.
मैच जीता.
अरे वा.
एक नंबर. हे बघा, हा दहाची नोट का लावली माहिती आहे का? इथे एकोणतीस सहा चोवीस लकी नंबर आणि याच दिवशी आपल्या भारताने वर्ल्ड कप जिंकला होता ट्वेंटी ट्वेंटी. सतरा. भारत माता की वंदे वंदे वंदे. मुंबईचा राजा, मुंबईचा राजा.
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
इकडे पकड, इकडे पकड.
Five minutes later.
अरे बस क्या, एक नंबर. भारत माता की मोरया. फट्टे करनी, फट्टे करनी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी Ganesh Athave, Ganesh Athave या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे तारीख चार जुलै आणि आज चार जुलैला आपल्या भारताची रॅली निघणार आहे. भारतीय teamindia ची, तर teamindiaची रॅली निघणार आहे मुंबईमध्ये. सकाळी आपल्या teamindiaचं स्वागत झालं आहे दिल्लीमध्ये आणि आपण आलो आहे मरीन ड्राईव्हला. वानखेडेला एंड होणार आहे आणि तिथंच काय ते सत्कार समारंभ होणार आहे. तर आपण इथं रॅली बघूया, काय माहोल जो आहे तो तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला मग मित्रांनो, आता ट्रेनमध्ये पाहिलंच की काय पब्लिक होती, काय माहोल होती. आणि आता आपण चर्चगेटवरून चालत चालत डायरेक्ट नरिमन पॉईंटजवळ आलो आहे. आणि आता चला मग डायरेक्ट लोकेशनवर भेटूया. माहोल बघा, इथे गर्दी बघा काय झाली. तुम्हाला माहोल दाखवतो, माहोल बघा, माहोल, गर्दी बघा काय झाली इकडे, भरपूर गर्दी झालेली आहे.
मुंबईचा राजा, मुंबईचा राजा, मुंबईचा राजा, मुंबईचा राजा.
गणेश, दस का नोट क्यों लगा है? दस का नोट.
देखो ना, इसका नंबर देखो, मैच जीता.
चौबीस. अरे वाह.
एक नंबर. हे बघा, हा दहाची नोट का लावली माहिती आहे का? इथे एकोणतीस सहा चोवीस लकी नंबर आणि याच दिवशी आपल्या भारताने वर्ल्ड कप जिंकला होता ट्वेंटी ट्वेंटी, सतरा वर्षानंतर. एक नंबर हा, एक नंबर. सलाम.
मेरा आया कि नहीं भाई?
आया ना भाई, आया भाई. एक नंबर. आपका नाम क्या है?
जिगर देसाई. जिगर देसाई.
एक नंबर, एक नंबर.
सही, बढ़िया बढ़िया.
चल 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 चल.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. मुंबईचा राजा, मुंबईचा राजा, मुंबईचा राजा. India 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 India.
वन्स मोर. थकला बिचारा. काय रे भाई, थकला तू? एक तासात थकला तू लगेच.
अरे आम्ही रात्र काढतो पूर्ण, तू एका तासात थकला.
हा हा आता teamindiaचे प्लेअर सगळे ट्रायडंट हॉटेलमध्ये आणि थोड्या जवळ teamindiaचे प्लेअर सगळे या इथून सगळे इथूनच बाहेर येतील आणि बस पण आतमध्ये. पाऊस भरला आणि माहोल बघा.
सात वाजून पंचवीस मिनटं झालेली आहे आणि अजून पण गाडी आलेली नाही आहे. पब्लिक बघा, क्राऊड बघा, क्राऊड.
तर आता आम्ही आठ वाजून स- म्हणजे आता सव्वा आठ झालेले आहेत आणि भरपूर गर्दी आहे. तर हालत झाली ना आपली.
आम्ही तीनला आलो इकडे.
आणि तीनला आलोय आणि पूर्ण क्राऊड आत्तापर्यंत अजून पूर्ण खालीच नाही झाला आहे क्राऊड वगैरे. आणि अं, मस्त शूट झाला आहे. आणि पब्लिक तर बघितलं ना, माहोल क्राऊड तर बघू एक नंबर यार. दोन हजार सात सात दोन हजार सात नंतर असा माहोल बघायला भेटला आपल्याला
तब्बल चौदा वर्षानंतर.
चौदा वर्षानंतर. आणि अ, अ, समोरून बस गेली तेव्हा एकदम अंगावर काटा आलेला त्यांना समोर बघताना. खरंच बरं वाटलं एकदम. अ, गर्दीत केलं पण पण समोरनं बरं वाटलं त्यांना बघून.
खूप बरं वाटलं.
आता गर्दी आहे, आता थोड्या वेळाने व्हिडिओ पण शूट एंड करतो. आता जरा गर्दीतनं बाहेर निघतो पहिला. मरीन ड्राईव्हवरनं डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला चालत चालत चाललो आहे. आणि I hope सतरा वर्षानंतर विजयी रॅली निघाली आहे teamindiaची.
Five minutes later.
So मित्रांनो, आता मी मरीन ड्राईव्ह ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस चालत चालत आलो आहे. आता स्टेशनजवळ पोचतो ते. तर अ, भरपूर क्राऊड होता रस्त्यात, त्यामुळे मी एका साईडला येऊन मी ब्लॉग एंड करतो आहे. तर सतरा वर्षानंतर तब्बल teamindiaची अ, विजय रॅली निघाली आहे. आणि सात नंतर दोन हजार चोवीसमध्ये जिंकला आहे आणि त्याच्यानंतर मग अ, तेरा वर्षानंतर I C C champion म्हणजे I C C trophy जिंकली आहे. दोन हजार अकराला जिंकलेली, आता दोन हजार डायरेक्ट चोवीसला जिंकली. भरपूर वेट केला या ट्रॉफीसाठी india ने आणि भरपूर जल्लोष होता, गर्दी भरपूर होती, तुम्हाला माहितीच असेल. अ, जसं जसं क- बस जवळ आली क्राऊड पण भरपूर वाढला आणि पूर्ण घामाघूम झालो आहे. कधी येते बस, कधी येते. पाचचा सहाचा टाईम दिलेला पण सव्वा आठ वाजले तिकडेच आणि आता वाजलेत बघा पावणे नऊ. आता निघालो आहे घरी. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी मी नक्की चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत जाईल आणि व्हिडिओला नक्की एक लाईक द्या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भारत माता की जय, वंदे मातरम, गणपती बाप्पा मोरया.